तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. प्रकार बदल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. साठ. हां हां. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. प्रकार बदल. साईडला. हां. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. प्रकार बदल. पाहिजे का? हां. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. लास्ट.
कसलं का होईना पण येडो.
अकरा, बारा, तेरा, चौदा,
बेंडूक लंगडी बिंगडी सगळे राहून गेलं राव.
पंधरा, सोळा, सतरा,
जाऊ दे, ते दोन तीन दिवस पट्टा पडला की असंच होतं.
अठरा, एकोणीस. लास्ट. मी
वन.
हां.
आधी जागेवर.
हां हां. मूळ जागेवर. हां हां.
स्पीड कमी पडते.
उजवीकड. मूळ जागेवर.
मूळ जाग.
पुढं.
पुढे.
काय मूळ जागेवर.
मूळ जागा.
दोन,
मागे.
मागे.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
मूळ जागा. बरोबर.
पुढे.
एक, दोन, तीन, चार.
<laughs> हा, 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 घेतलं, पुढे घेतलं.
म्हणलं दोन दोन तीन तीन.
दोन,
स्टार्ट केला.
तीन, हळू करा.
मेजर पूर्ण बुबा टाका.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस.
ढिलं पडायला नाही. पंधरा. आता बस झालं वाटलं. आज जमत यायला लागले का? काहीतरी.